नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने महाराष्ट्रामध्ये व नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचे जे इच्छुक उमेदवार आहेत या संदर्भामध्ये पक्षाकडे त्यांनी अर्ज मागवण्याची जाहिरात त्या ठिकाणी दिली होती. त्या अनुषंगाने गेल्या 15-20 वर्षापासून आपण भोकर मतदारसंघामध्ये, भोकर तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाचं प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी काम करतोय आणि काँग्रेस पक्षाने मला पक्षाचा निरीक्षक म्हणून भोकर मतदारसंघाची जबाबदारी दिलेली आहे आणि जिल्ह्याचा कार्याध्यक्ष या नात्याने मी आज काँग्रेसकडे मी माझ्या भोकर विधानसभा 45 या 85 या मतदारसंघासाठी उमेदवारी पक्षाकडे रितसर आज सन्माननीय जिल्हाध्यक्ष BR Kadam यांच्याकडे आज असंख्य कार्यकर्त्यासह त्या ठिकाणी दाखल केली आणि मला निश्चितच खात्री वाटते की या सगळ्या कामाचा लेखाजोखा जर पाहिला वाटलं की काँग्रेस पक्षाने याची दखल घेऊन मला निश्चित उमेदवारी मिळेल. जर काँग्रेस पक्षाने मला जर उमेदवारी नाही दिली, पक्षाचा एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मी जो कोणी उमेदवार असेल त्या ठिकाणी प्रामाणिक काम करण्याची भूमिका त्या ठिकाणी माझी आहे. आणि त्याच अनुषंगाने भोकर मतदारसंघामध्ये आजपर्यंत 12 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत आणि या अनुषंगानं उद्याला सन्माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेबांच्या हस्ते या ठिकाणी भोकर फाटा या ठिकाणी सत्यगणपती जे ठिकाणी या सत्यगणपतीचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी सर्व इच्छुक उमेदवार एकत्रित काम करून त्या ठिकाणी जनसंवाद यात्रा भोकर मतदारसंघामध्ये सुरुवात, त्याचं उद्घाटन सन्माननीय खासदार साहेबांच्या हस्ते उद्या 11 वाजता त्या ठिकाणी होणार आहे. आणि सर्व इच्छुक उमेदवार आम्ही देवांचं नारळ त्या ठिकाणी गणपतीला नारळ फोडून इच्छुक उमेदवार सर्व आपल्या भोकर मतदारसंघामध्ये जेवढे गाव आहेत त्या ठिकाणी सर्व गावं वाडी तांड्यावरती जाऊन आपल्या काँग्रेस पक्षाची भूमिका व काँग्रेस पक्षाची जी काही ध्येयधोरण आहे त्या संदर्भामध्ये जनजागृती करून आणि उमेदवाराच्या बाबतीमध्ये परिचय करून देण्याच्या बाबतीमध्ये तालुक्यात जाऊन मतदारसंघात जाऊन आपली भूमिका स्पष्ट करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी निर्णय घेणार आहोत.
सर, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणांची मुलगी सुद्धा त्या मतदारसंघातून इच्छुक आहे, ते किती आव्हान समजता तुम्ही?
आम्हाला कुठल्याही गोष्टीचं आव्हान पेलण्याची ताकद काँग्रेस पक्षामध्ये गेली 100 वर्ष या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये आहे. भोकर मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहणार आहे. आम्हाला पुढचं आव्हान फार काही असं मोठं वाटत नाही. काँग्रेस असल्यामुळं आम्हाला काही आव्हान पेलायची वाटायची गरज नाही ना. अनेक निवडणुका आम्ही भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी लढल्या आणि त्या ठिकाणी आम्हाला विजय प्राप्त झाला आणि हा पुढचा विजयसुद्धा आम्हाला प्राप्त होणार आहे.